नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर Manjulvaani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आजचा हा व्हिडिओ घेऊन तुमच्या पुढे आलेली आहे. मी एक मोटिवेशनल स्पीकर आहे, तसंच लाईफ कोच आहे आणि माझं एम एस सी मायक्रोबायोलॉजी झालेलं आहे. त्यामुळे या विषयाची थोडीफार मी जाणकारी ठेवते. मागचा एक व्हिडिओ जो मी बनवला होता की आजी आजोबांचा आहार कसा असावा, आणि त्याला तुम्ही लोकांनी इतका सुंदर भरभरून प्रतिसाद दिला आणि बऱ्याच लोकांनी मला अशी विचारणा केली की ताई, तुम्ही डायबेटिक लोकांसाठी किंवा मधुमेही लोकांसाठी आहार कसा असावा याबद्दल थोडं मार्गदर्शन करा, आणि म्हणून आजचा हा विषय घेऊन मी तुमच्यापुढे आलेली आहे. तर आजचा विषय तुमच्या लक्षात आलाच आहे की मधुमेही लोकांनी आपला आहार कसा ठेवावा. मधुमेह म्हणजे काय, तर आपल्या आपण जे काही दिवसभरामध्ये खातो तर त्या खाल्लेल्या अन्नाचं ऊर्जेमध्ये रूपांतर होत असतं. म्हणजे खाल्लेल्या अन्नातले जे ग्लुकोज असते, जे साखर असते, त्याचं विघटन होऊन त्याच्यापासून आपल्याला दिवसभरासाठी लागणारी ऊर्जा तयार होत असते. आता हे काम करण्यासाठी म्हणजे रक्तातील पेशींपर्यंत, आपल्या प्रत्येक शरीरातल्या पेशींपर्यंत त्या ऊर्जेला घेऊन जाण्याचं काम आपल्या शरीरातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक करत असतो, त्याचं नाव आहे इन्सुलिन. तुम्ही हे सर्वांनी ऐकलेलंच असेल. तर या इन्सुलिनचं कार्य जेव्हा सुरळीत चालू असतं तेव्हा सगळं ओके असतं, पण जेव्हा केव्हा याच्यामध्ये काहीतरी बिघाड होतो, आता त्याची बरीच कारणं आहेत, त्याकडे आपण नंतर बघूया. पण यामध्ये आज एवढं सांगते की यामध्ये जेव्हा काही बिघाड होतो तेव्हा आपल्या शरीरातील साखरेचं नियंत्रण हे बिघडू लागतं. म्हणजे जी साखर ज्याचं विघटन होऊन ऊर्जा निर्माण होऊन जी पेशींपर्यंत जायला पाहिजे ती जाऊ शकत नाही आणि त्यामुळे ती रक्तातच साठून राहते. आणि त्यामुळे या लोकांचं जेव्हा आपण ब्लड टेस्ट करतो तर तेव्हा त्यांचं साखरेचं प्रमाण हे रक्तामध्ये वाढलेलं दिसतं किंवा लघवीमध्ये वाढलेलं दिसतं. तर यालाच आपण मधुमेह झाला असं म्हणतो. आता डायबिटीस हा आजार कसा आहे ना की जो त्याची वयोमर्यादा चाळीसपासून पुढे किती पण वर्षापर्यंत आहे. म्हणजे सर्वांचा आहार हा एकसारखा आपण सांगू शकत नाही. आता चाळीस वर्षाच्या व्यक्तीला जेवढा आहार लागतो तेवढाच तो सत्तर वर्षाच्या व्यक्तीला लागेल, कारण तो पण डायबेटिक आहे, हा पण डायबेटिक आहे, असं नाही आहे. तर या हा जो चाळीस पन्नास वर्षाचा गृहस्थ आहे तो हिंडता फिरता आहे, काम करणार आहे, त्याच्यामुळं साहजिकच त्याची अन्नाची गरज पण जास्त आहे. पण एक सर्वसाधारणपणे जर सांगायचं म्हटलं तर एकूणच कोणीही जो कोणी डायबेटिक पेशंट आहे त्यांनी आपल्या अन्नातलं एकूण जेवणातलं कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, प्रथिनांचं वाढवायचं आहे, सलाड, कोशिंबिरी, चटण्या यावरती जास्त जोर द्यायचा आहे. आणि त्यांनी त्यांच्या वेळा खूप महत्त्वाच्या पाळल्या पाहिजेत. सकाळच्या एकूण पूर्ण त्यांचं जे काही खाणं आहे दिवसभराचं त्याचं त्यांनी योग्य विभाजन केलं पाहिजे. तीन ते चार वेळेमध्ये त्याचं डिव्हिजन केलं पाहिजे. आता कसं तर सकाळचा नाश्ता आहे, त्यानंतर दुपारचं लंच आहे, चार वाजताचं थोडंफार खाणं आहे आणि रात्रीचं जे जेवण आहे ते सात ते आठच्या दरम्यान त्यांनी घ्यायलाच हवं. आठच्या नंतर त्यांनी काहीही खायला नको आहे. तर या लक्षात घेतली पाहिजे. महत्त्वाची आहे की तुम्ही नियमित वेळेवरती नियमित आहार केला पाहिजे, ठराविक पद्धतीचं जेवण. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की म्हणजे आता सगळ्यात पहिल्यांदा कसं असतं ना की हे डायबिटीस झाला ही गोष्ट ऐकल्याबरोबर काही लोकांचं म्हणजे अगदी हातापायातून त्राणच जातात, त्यांना ती गोष्ट सहजासहजी पचनीच पडत नाही, त्यांना ते म्हणजे खूप अवघड वाटायला लागतं की आता कसं होणार, आपण काहीच खायचं नाही का, गोड आयुष्यभर खायचंच नाही का? असं नाही आहे, सगळंच तुम्हाला बंद करायची गरज नाही आहे, फक्त आहारामध्ये थोडाफार काहीतरी तुम्हाला बदल करायचा आहे. जो योग्य प्रमाणामध्ये जर तुम्ही बदल केलात, तुमच्या वेळा नियमित ठेवल्यात, योग्य आहार घेतलात तर तुम्हाला बऱ्यापैकी तुमचं जे शुगर लेवल आहे तुमची ती तुम्हाला आयुष्यभर योग्य प्रकारे नियंत्रित करू शकता तुम्ही आणि त्यामुळे तुम्हाला मोठ्या आजारांपासून तुमचं शरीर वाचवू शकतं. तर सगळ्यात आधी पॅनिक व्हायचं नाही, कोणत्याही प्रकारचं तुम्ही प्रेशर घ्यायचं नाही, कारण स्ट्रेसमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शुगर वाढलेली दिसून येते. त्यामुळे मानसिक ताणतणाव असेल तर त्यावरती उपचार आपण केलेच पाहिजेत. त्याबरोबरच खाण्यामध्ये काही सहज सोपे बदल आपल्याला करायचे आहेत. आता आपल्या एकूणच भारतीय जीवन पद्धतीमध्ये आपण कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्ती घेतो शरीरामध्ये, जेवणामध्ये आपल्या, कारण ही आपली जीवन पद्धती आहे पूर्वीपासून चालत आलेली की मोठ्या प्रमाणात आपण भात, पोळी, भाकरी हे जास्ती खातो. मग थोडीशी भाजी असते, चटणी अगदी छोटी थोडीशी असते आणि एक वाटी वरण किंवा कढी असं काहीतरी असतं पातळ. तर आता हे सगळं आपल्या ताटाचं जे मोजमाप आहे त्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. तर सगळ्यात स सुरुवातीला मी तुम्हाला नाश्त्यापासून सांगते. तर सकाळचा जो ब्रेकफास्ट आहे तो तुम्ही आठ नऊ साडेनऊच्या आसपास तुम्ही घ्यायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला कमी प्रमाणामध्ये कार्ब्स कसे जातील पोटात याकडे तुम्ही प्रमाण पाहिलं पाहिजे. आता आपण जे काय नाश्ता करतो की भाकरी, पोळी, ब्रेड, बिस्किट हे सगळे फुल ऑफ कार्बोहायड्रेट्सनी भरलेले प्रकार आहेत, म्हणजे ज्याच्यामधून जास्ती प्रमाणामध्ये शुगर तुमच्या शरीरामध्ये तयार होऊ शकते. त्यामुळे ह्या गोष्टी म्हणजे फक्त तुम्ही साखर बंद केली म्हणजेच तुम्ही शुगरचं इंटेक तुम्ही बंद केला असं नाही आहे. आपल्या प्रत्येक खाण्यामध्ये काही प्रमाणामध्ये साखर ही असतेच. अगदी तुम्ही नुसती भाकरी पोळी जरी म्हटलं तरीसुद्धा त्यातूनसुद्धा काही प्रमाणामध्ये तीस चाळीस टक्के पन्नास टक्के ही त्याच्यामध्ये साखर असते, ज्याचं रूपांतर आपले शरीर हे ऊर्जेमध्ये करत असतं. म्हणजेच हे भाकरी किंवा पोळीचं प्रमाणसुद्धा आपल्याला कमी करायचं आहे. आणि मग काय खायचं? आता बऱ्याच जणांना खूप प्रश्न पडेल की असं जर असेल, भात नाही, भाकरी नाही, पोळी नाही, ज्वारी, तांदूळ यापासून बनलेले पदार्थ जसं की रवा, पोहे हे सुद्धा आपल्या शरीरातील शुगरचं लेवल हे वाढवणारे आहेत आणि त्यामुळे झटकन स्पाईक होणारे अशा गोष्टी आपण शुगर स्पाईक्स ज्याच्यामुळे होतात अशा प्रकारचा नाश्तासुद्धा आपण टाळला पाहिजे. मग काय खायचं आहे तर अंकुरित मूग, मटकी किंवा चणे, जे काय कडधान्य आहेत, बीन्स, यामुळे काय होतं माहिती आहे का, ह्या गोष्टी पचायला थोडा अधिक वेळ लागतो, हे डायरेक्ट आपल्या शरीरामध्ये मिसळून जात नाही आणि त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागतो आणि त्यामुळे इन्सुलिनचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित स्त्रवतं शरीरामध्ये आणि एकूणच आपलं शुगर लेवल आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येते. आता याबरोबरच आपल्याला ह्या सगळ्या उसळी आपण खाऊ शकतो, अंकुरित मूग, मटकी थोडंसं फार खाल्लं, सॅलड खाऊ शकतो, फळं काही खाऊ शकतो आपण, डाळिंब, संत्री, मोसंबी. आता यामध्ये टाळण्यासारखी फळं कोणती आहेत तर सगळ्यात स्ट्रिक्टली न खाण्यासारखी फळं म्हणजे आंबा, सीताफळ, चिकू, द्राक्ष आणि केळी. आता हे सगळं जरी आपण बंद करायचं असं म्हटलं तरी पण त्या त्या सीझनमध्ये एखादी फोड आपण नक्कीच खाऊ शकतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोणतंच फळ खायचं नाही आहे आणि पूर्ण बंद काहीच करायचं नाही आहे. त्यामुळे आपण फळं खाऊ शकतो, पण साखर, गूळ हे मात्र अजिबात. आता बऱ्याच लोकांचा असा समज असतो की आपण साखर बंद केली म्हणजे आपल्याला गूळ चालतो, असं मुळीच नाही आहे. तर ज्यांना शुगर आहे किंवा जे मधुमेही आहेत त्यांनी साखरे इतकंच गुळाचं सुद्धा पथ्य पाळायलाच हवं. असं नाही की साखरेऐवजी आपण गूळ चालतो, तर ते बिलकुल बरोबर नाही आहे. त्यामुळे जेवणात किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही खा, संध्याकाळी रात्री सहा सात नंतर अशा पद्धतीचं कोणतंही गोड काही खाणं पूर्णपणे टाळलं पाहिजे. अगदी नको मी उद्या सकाळी खाईन म्हणून तुम्ही ती गोष्ट दूर सारली. पोहे, उपमा, शेवयाची खिचडी हे सगळे फुल ऑफ कार्ब्स आहेत. मग याला पर्याय म्हणून आपण काय करू शकतो तर यामध्ये मुगाची डाळ घालायची, हरभऱ्याची डाळ भिजवलेली घालायची किंवा मूग मटकी स्प्राउट्स घालायचे, भरपूर प्रमाणामध्ये काकडी घालायची, मेथी घालायची. यामुळे त्याचा आपण पोषण मूल्य वाढवत आहोत आणि त्याच्यातले शुगर कंटेंटसुद्धा आपण थोड्या प्रमाणामध्ये कमी करू शकतो. म्हणजे पोट भरल्याचं आपल्याला बराच काळपर्यंत फिलिंग राहतं, म्हणजे अगदी खाल्लं न खाल्लं की पुन्हा भूक भूक असं होत नाही, कारण या गोष्टी पचायला थोडा दीर्घकाळ घेतात. आता तसंच थंडीच्या दिवसामध्ये पेज, भाताची पेज म्हणजे अगदी चमचाभर भात आणि त्याला भरपूर जास्त प्रमाणामध्ये पाणी घालून शिजवायचं आणि त्याला छान तूप थोडंसं वरून घालून, जिऱ्याची पूड घालून, चाट मसाला थोडासा घालून ते जर पिलं तर ते रुचकर पण लागतं, पोट पण भरतं, शिवाय त्याच्यामधून आपल्याला कार्बोहायड्रेट्स पण कमी प्रमाणात जातील. याच पद्धतीने भाताच्या पेजेसारखंच आपण ज्वारीच्या पिठाचं किंवा नाचणीच्या पिठाचं आंबीलसुद्धा करू शकतो. ते सुद्धा एकतर प्रोबायोटिक आहे आणि मिठाचं प्रमाण हे खूप कमी ठेवलं पाहिजे आणि मीठ ज्यामध्ये जास्त आहे अशा गोष्टीसुद्धा आपण टाळल्या पाहिजेत. म्हणजे अर्थातच पापड, लोणची ह्यांना आपण पूर्णपणे फाटा दिला पाहिजे. आता ह्या गोष्टी खायच्याच नाहीत असं नाही, कधीतरी आपण एखाद्या महिन्यातून कधीतरी काही कार्यक्रम आहे आणि काही पापड वगैरे तळले तर खाऊ शकतो एखादं दोन, अगदीच नाही असं नाही, पण शक्यतो रोजच्या आहारामध्ये आपल्या लोणची बंद केले पाहिजेत. कारण लोणच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात एकतर तिखट असतं, मसाले असतात, ज्याच्यामुळे आपल्या आतड्यांची जळजळ व्हायला सुरुवात होते. शिवाय तेल असतं जास्त प्रमाणामध्ये आणि लोणची टिकावीत म्हणून मीठ पण जास्त घातलेलं असतं. मग काय खायचं तर डावीकडच्या बाजूला आपल्याला चटण्या, चटण्यांवरती आपण जोर दिला पाहिजे. आता या चटण्या बनवताना सुद्धा कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे जर ऊनमध्ये ड्राय करून त्याची पावडर करून किंवा आपण थोडंसं तेलामध्ये परतून घेऊन जर ते चटण्यांमध्ये मिक्स केलं तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. कारण कढीपत्ता हा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, त्याबरोबरच तो अन्नाला रुचकरसुद्धा बनवतो, आपल्या अन्नाची रुची वाढवणार आहे आणि त्यामुळे कढीपत्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर करायला हरकत नाही. आता कारळाची चटणी असेल, लसूण खोबऱ्याची चटणी असेल, शेंगदाण्याची थोडी कमीच खावी, पण एक काय अजून जवसाची चटणी तर अत्यंत उपयुक्त आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ओमेगा थ्री फॅटी ॲसिडसाठी म्हणून आपल्याला जवस हे खूप आवश्यक आहे आणि त्यामुळे आपण जवसाच्या चटणीचा समावेश आपल्या रोजच्या आहारामध्ये जवसाचा केलाच पाहिजे. कशातून का होईना, अगदी सुपारीची पूड असेल, चटणी असेल किंवा ती पूड आपण कोणत्या भाजीमध्ये किंवा पराठ्यांमध्ये घालूनसुद्धा आपण त्याचा वापर आपण वाढवला पाहिजे. तर अशा प्रकारे डावीकडची बाजू चटणी झाली. दुसरी गोष्ट आहे कोशिंबीर. अर्थातच आता हे आहार तज्ज्ञ लोक त्याला सलाड म्हणतात. तर ही कोशिंबीर जी प्रकार आहे, आपली पूर्वापार पद्धत आहे आपल्याकडे, कोशिंबीर म्हणजे ही कच्ची असते, तर ती बारीक चिरून त्याच्यामध्ये कोबी, मुळा, गाजर, काकडी, टोमॅटो, त्याचप्रमाणे ज्या पालेभाज्या आहेत, मेथी, कांद्याची पात आहे हिरवी, अशा अनेक गोष्टींचा आपण बारीक चिरून आपल्या आहारामध्ये जर समावेश केला तर त्यामुळे सुद्धा आपल्या ताटाला एक परिपूर्णता येते आणि त्यामुळे आपल्याला पोट भरल्याची जाणीव होणार आहे. कोशिंबीर हे जेव्हा आपण खातो तर तेव्हा पटकन पोट भरतं, त्यामुळे कोशिंबीर पाहिजे, चटणी पाहिजे. दुसरी गोष्ट भाजी. आता भाजी तर एकूण एक कोणतीही चालते, फक्त स्टार्च असलेलं बटाटा सोडून.
गहू, ज्वारी, तांदूळ धरतो त्याप्रमाणेच बटाट्यामध्ये स्टार्च असतात, त्यामुळे त्याचा भाजी म्हणून समावेश न करता ते एक त्याला एक्सेप्शनल देऊया आपण आणि इतर सर्व भाज्या आपण खाऊ शकतो. ज्या कोणत्या कलरफुल भाज्या आहेत, अगदी रंगीबेरंगी सगळ्या लाल, हिरव्या, पिवळ्या भाज्या आपल्या आहारामध्ये जेवढ्या जास्त प्रमाणात असतील तेवढ्या त्यातून आपल्याला मॅग्नेशियम, पोटॅशियम यासारखे पौष्टिक घटक मिळणार आहेत, मिनरल्स मिळणार आहेत आणि ज्याचा आपल्या एकूणच आहारावरती खूप चांगला परिणाम. आणि भात, भाकरी, पोळी यांचं प्रमाण अगदी कमी. जर पूर्वी तुम्ही तीन पोळ्या खात असाल तर तुम्ही दोन करा, हळूहळू तुम्ही दीड पोळीपर्यंत यायला हरकत नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपण आपल्या जेवणातलं कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी करायचं आहे आणि इतर गोष्टी म्हणजे रफेज म्हणजे जसे की कोशिंबीर असेल, कच्च्या भाज्या असतील, त्याप्रमाणेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रोटीन्स खाल्ले पाहिजेत. आता प्रोटीन्स म्हणजे प्रथिनं, ते कशातून जातात तर डाळी आणि वरण, पिठलं वगैरे केलेलं असेल तर त्यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स मिळतात. आता बऱ्याच मोठ्या वयस्कर लोकांची तक्रार असते की हरभऱ्याची डाळ पचत नाही, तर मला वाटतं ही शरीराची सवय आपण आपल्या मनाने लावून घेतलेली आहे. हळूहळू जर आपण आपली मानसिकता वाढवली की हे पौष्टिक आहे आणि हे आपल्याला पचणार आहे तर आपल्याला ते निश्चितच पचेल. आणि असं नाही की आता भरपूर खाल्लं आणि आपण बसून राहिलो तर आपल्याला सगळंच अवघड जाणार आहे. त्याच्यामुळं डायबेटिक लोकांना व्यायाम हा मस्ट आहे. व्यायाम बाकी जरी काही करता येत नसेल तरी वॉकिंग तरी तुम्ही केलंच पाहिजे. दिवसातून तीन ते चार किलोमीटर, म्हणजे जर एकाच वेळेस तेवढं होत नसेल तर सकाळी दोन किलोमीटर, संध्याकाळी दोन किलोमीटर अशा पद्धतीचं वॉकिंग तुम्ही करायचं आहे, ज्यामुळे हा जो काय तुम्ही आहार घेत आहात तो तुम्हाला पचायला सोपा जाणार आहे आणि एकूणच तुमच्या जे काय शुगर लेवल आहे ती तुम्हाला मर्यादेमध्ये ठेवता येऊ शकते. आणि त्यामुळे या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष द्यायचं आहे. मग त्यामुळे तुम्ही म्हणू शकत नाही की डाळीमुळे मला ॲसिडिटी होते, पचत नाही. कसं पचेल ना, तुम्ही खाल्लात आणि दुपारची जर झोप घेत असाल तर तर खाल्ल्यानंतर एक अर्धा तास तरी तुम्ही इकडे तिकडे हालचाल करायची आहे. आता डायबरोबरच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण अन्नाचं व्यवस्थित पचन होणं आणि रक्तात रूपांतर होणं ह्यासाठी लिक्विडची गरज असते, जे की पाणी करतं. त्यामुळे पाण्यावरती खूप जोर दिला पाहिजे. आठ ते दहा ग्लास पाणी आपण पिलंच पाहिजे. एकूण आपल्या चयापचय क्रियेला योग्य ठेवण्यासाठी पाणी फार महत्त्वाचा घटक आहे. जर थंड असं साधं नको वाटत असेल तर थोडंसं गरम करून किंचित कोमट पाणी आपण थोडं थोडं अर्धा अर्धा ग्लास का होईना पण दिवसभर पित राहिलं पाहिजे. अगदी दहा ग्लास जरी नाही झालं तरी थंडीच्या दिवसात खूप थंडी आहे तेव्हा सात तरी ग्लास तुम्ही पाणी पिलंच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आहारातसुद्धा दही, दूध, ताक यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश असावा. दुपारच्या जेवणामध्ये कंपल्सरी दह्याची एक वाटी किंवा ताकाची वाटी आपली असलीच पाहिजे. यामुळे प्रोबायोटिक म्हणजे योग्य प्रकारचे बॅक्टेरिया लॅक्टोबॅसिलस आपल्या शरीरामध्ये जातात आणि ज्याचा आपल्या आतड्यामध्ये पचनशक्ती वाढवण्यासाठी उपयोग होत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जेवण करताना त्याचा रसास्वाद घेत आपण त्याचा आनंद घ्यायचा आहे. म्हणजे त्रासिक मुद्रेने बापरे आज काय हे नाही आहे का, माझ्या आवडीचं तर आज काहीच नाही आहे, अशा कपाळावर आठ्या आणून जर तुम्ही त्या ताटाकडे पाहिलं आणि ते जर अन्न तुम्ही खायला सुरुवात केली तर तुमच्या शरीरामध्ये लाळेचं प्रमाण कमी होतं आणि लाळेमधून जे एन्झाईम्स असतात ज्याच्यामुळे पाचक रस काही चांगले तयार होतात आणि ज्यामुळे आपलं पचनशक्ती वाढते त्या सगळ्याची कमतरता होते. त्याचं योग्य पचन होण्यासाठी म्हणून आपण त्या अन्नाकडे प्रेमाने पाहावं आणि दिलेल्या त्या ताटामध्ये जे काय आपल्याला वाढलेलं आहे त्यासाठी देवाचे मनपूर्वक आभार मानायचे आहेत, अन्नपूर्णेचे आपण आभार मानायचे आहेत, घरातील जिने हे सगळं बनवलं आहे आपल्यासाठी तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि अशा प्रकारे प्रेमाने आनंदाने तुम्ही जे काय वाढलेलं असेल ते जर तुम्ही चावून व्यवस्थित शांत मनाने जर तुम्ही खाल्लं तर त्याचं निश्चितच चांगल्या प्रकारच्या ऊर्जेमध्ये रूपांतर होईल आणि आपल्याला आपला हा आजार नियंत्रणात ठेवता येईल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या सर्व मित्रमंडळींना, नातेवाईकांना, ज्यांच्या कोणाकडे हे डायबेटिक पेशंट आहेत त्या सर्वांना तुम्ही शेअर करू शकता. आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.